तुमचा पहिला प्रश्न आहे, भारताचे पहिले वैज्ञानिक सल्लागार कोण होते? A doctor Sarvepalli Radhakrishnan, B doctor Jayant Naik, C doctor Homi J Bhabha, D doctor Vikram Sarabhai. आणि याचे योग्य उत्तर आहे सी डॉक्टर होमी जे भाभा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधींनी मिठाचा सत्याग्रह कोठे सुरू केला होता? A Sabarmati Ashram, B Dandi, C Delhi, D Mumbai. आणि याचे योग्य उत्तर आहे बी दांडी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाचे प्रारूप समितीचे अध्यक्ष कोण होते? A Pandit Jawaharlal Nehru, B doctor Babasaheb Ambedkar, C doctor Sarvepalli Radhakrishnan, D Mahatma Gandhi. आणि याचे योग्य उत्तर आहे बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सिंहगड किल्ला कोणत्या राज्यात आहे? A Maharashtra, B Uttar Pradesh, C Karnataka, D Rajasthan. आणि याचे योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? ए अठराशे पंच्याऐंशी, बी अठराशे पंच्याण्णव, सी एकोणीसशे, डी एकोणीसशे दहा. आणि याचे योग्य उत्तर आहे अठराशे पंच्याऐंशी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पु ल देशपांडे यांनी लिहिलेला किमया हा कसा प्रकारचा लेख आहे? ए कादंबरी, बी निबंध, सी कथा, डी काव्य. आणि याचे योग्य उत्तर आहे बी निबंध. तुमचा पुढचा प्रश्न आहे, लाल किल्ला कुठे स्थित आहे? A Mumbai, B Delhi, C Pune, D Jaipur. आणि याचे योग्य उत्तर आहे बी दिल्ली. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कशाच्या शोधाने भारतीय शास्त्रज्ञ सी व्ही रामन यांना नोबेल पारितोषिक मिळाले? ए गुरुत्वाकर्षण, बी रमन प्रभाव, सी रेडिओ, डी आण्विक रचना. आणि याचे योग्य उत्तर आहे बी रमन प्रभाव. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य निर्माण कधी झाले? ए एक मे एकोणीसशे सत्तेचाळीस, बी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, सी एक मे एकोणीसशे साठ, डी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास.
आणि याचे योग्य उत्तर आहे सी एक मे एकोणीसशे साठ. तुमचा पुढचा प्रश्न आहे, वडापाव हा पदार्थ प्रथम कुठे तयार झाला? एक मुंबई, बी पुणे, सी नागपूर, डी नाशिक. आणि याचे योग्य उत्तर आहे अ मुंबई. तुमचा पुढचा प्रश्न आहे, मुलींचा शाळेत प्रवेश अभियान कोणत्या सरकारने सुरू केले? एक महाराष्ट्र सरकार, बी गुजरात सरकार, सी उत्तर प्रदेश सरकार, डी मध्य प्रदेश सरकार. आणि याचे योग्य उत्तर आहे अ महाराष्ट्र सरकार. तुमचा पुढचा प्रश्न आहे, चंद्रपूर हे शहर कोणत्या राज्यात स्थित आहे? ए उत्तर प्रदेश, बी मध्य प्रदेश, सी महाराष्ट्र, डी कर्नाटका. आणि याचे योग्य उत्तर आहे सी महाराष्ट्र. तुमचा पुढचा प्रश्न आहे, नमामी गंगे अभियान कधी सुरू करण्यात आले? एक दोन हजार दहा, बी दोन हजार बारा, सी दोन हजार चौदा, डी दोन हजार सोळा. आणि याचे योग्य उत्तर आहे सी दोन हजार चौदा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, प्रथम स्वतंत्रता संग्राम कोणत्या वर्षी झाला? एक सतराशे पंचाहत्तर, बी अठराशे सत्तावन्न, सी एकोणीसशे बेचाळीस, डी एकोणीसशे तीस. आणि याचे योग्य उत्तर आहे बी अठराशे सत्तावन्न. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पंडित नेहरूंना कोणत्या दुसऱ्या नावाने ओळखले जात आहे? ए चाचा नेहरू, बी भारतरत्न, सी गांधीजी, डी पंडित गांधी. आणि याचे योग्य उत्तर आहे अ चाचा नेहरू. तुमचा पुढचा प्रश्न आहे, नर्मदा नदी कोणत्या राज्यातून वाहते? एक गुजरात व महाराष्ट्र, बी मध्य प्रदेश व गुजरात, सी उत्तर प्रदेश व बिहार, डी राजस्थान व मध्य प्रदेश. आणि याचे योग्य उत्तर आहे बी मध्य प्रदेश व गुजरात. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पहिल्या भारतीय महिला पायलट म्हणून कोण ओळखले जाते? ए कल्पना चावला, बी दुर्गाबाई देशमुख, सी सरला ठकारे, डी बकुला राणी कपूर. आणि याचे योग्य उत्तर आहे सी सरला ठकारे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, चंद्रयान दोन मिशन कोणत्या भारतीय अंतराळ संस्थेने प्रक्षेपित केले? A ISRO, B D R D O, C NASA, D J A X A.
आणि याचे योग्य उत्तर आहे इस्रो. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताची पहिली महिला पंतप्रधान कोण होत्या? A Indira Gandhi, B Sushma Swaraj, C Sonia Gandhi, D Nirmala Sitaram. आणि याचे योग्य उत्तर आहे इंदिरा गांधी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, स्मार्ट सिटी मिशन योजना कोणत्या सरकारने सुरू केले? ए केंद्रीय सरकार, बी महाराष्ट्र सरकार, सी उत्तर प्रदेश सरकार, डी गुजरात सरकार. आणि याचे योग्य उत्तर आहे केंद्रीय सरकार.